बांगलादेशी घुसखोर शोध मोहीम राबवा, घुसखोरांना सहाय्य करणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, हिंदू राष्ट्र जागृती आंदोलनाद्वारे मागणी. संभाजीनगरमधील सिल्लोडमध्ये एक लाखाहून अधिक बांगलादेशी घुसखोरांना बोगस प्रमाणपत्र वाटप करण्यात आल्याचा अत्यंत धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. अभिनेता सैफ अली खान याच्या निवासस्थानी घुसून हल्ला करणाऱ्या मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद या बांगलादेशी घुसखोराला अटक करण्यात आली आणि तो बनावट नावाने मुंबईत वास्तव्य करत होता आणि केवळ मुंबईतच नव्हे तर नवी मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, पुणे, KOLHAPUR, सोलापूर यांच्यासह राज्यभरात बांगलादेशी घुसखोरांचा अक्षरशः सुळसुळाट झाला आहे आणि यातून राज्याच्या सुरक्षेला मोठा गंभीर धोका निर्माण झालेला असून सामाजिक अस्थिरता, गुन्हेगारी वाढ, रोजगाराची समस्या तसेच खोट्या कागदपत्रांवर वास्तव्य करणाऱ्यांचे मोठे रॅकेट राज्यात सक्रिय असल्याचं दिसून येत आहे. तरी राज्य सरकारने देशभरात बांगलादेशी घुसखोर शोध मोहीम राबवावी आणि घुसखोरांना सहाय्य करणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी सत्तावीस जानेवारीला शिवाजी महाराज चौक येथे घंटानाद करून हिंदू राष्ट्र जागृती आंदोलनाद्वारे करण्यात आले. या प्रसंगी एकशे पंच्याहत्तरहून अधिक विविध हिंदुत्वनिष्ठ संघटना यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. देशव्यापी होणाऱ्या या आंदोलनाचा KOLHAPUR येथे शंखनाद करण्यात आला. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.